दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातली दशमी तिथी आलेली आहे आणि याच दिवशी मृग नक्षत्रावर आपल्याला यंदाचा चौथा श्रावणी सोमवार करण्याचे भाग्य देखील लाभलेले आहे. यानंतर आपण श्रावणी सोमवारचे व्रत करू शकणार नाही कारण हा यंदाच्या श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार असणार आहे. पुन्हा श्रावणी सोमवारचे हे शीघ्र फलदायी व्रत करण्यासाठी आता आपल्याला तब्बल वर्षभर वाट पाहावी लागणार आहे. ज्यांनी या वर्षातला एकही श्रावणी सोमवार केला नसेल त्यांनी निदान हा शेवटचा तरी सोमवार जरूर करा. यामुळे महादेवांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम राहतील. तर नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. चौथ्या श्रावणी सोमवारची शिवामूठ वाहताना बरेच जण चुकतात, तर मग या दिवशी शिवलिंगावर नेमकं कोणतं धान्य वाहावं आणि त्या धान्याला इतकं महत्त्व का आहे? श्रावण महिन्याचे सर्व सोमवार आपण सगळेजण करतो, त्यात वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचे धान्य दरवर्षी बदलत का नाही, तेच धान्य का असतं? आणि हा सोमवार म्हणजे आपल्यासाठी शिवामूठ आणि श्रावणी सोमवार व्रताचा सांगतेचा दिवस असल्याने या दिवशी काय काय करावे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती होईल. तेव्हा हा व्हिडिओ सगळा पहा आणि कमेंट्समध्ये नेहमीप्रमाणे हर हर महादेव नक्की लिहा. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आत्तापर्यंत आपण श्रावणाचे 3 सोमवार केले. या तीनही सोमवारचे व्हिडिओ तुम्ही आपल्या दिल्लीकर मराठी चॅनेलवर नक्कीच पाहिले असतील. आणि आता आपल्याला चौथ्या म्हणजे शेवटच्या श्रावणी सोमवारचे व्रत करायचे आहे. तर जशी आपण मागच्या 3 सोमवारी पूजेची तयारी केली होती अगदी तशीच आपल्याला याही सोमवारी करायची आहे. सर्व पूजा साहित्य आठवणीने आपल्या जवळ आणून ठेवायचं, म्हणजे एकही गोष्ट तुम्ही विसरणार नाही. याचा अजून एक फायदा आपल्याला असा होतो की पूजा करताना होणारी सारखी उठबस वाचते, यामुळे मन गोंधळत नाही आणि पर्यायाने आपल्याकडून लक्षपूर्वक महादेवांची पूजा पार पडते. तर इथे तुम्ही पाहू शकता मी सुद्धा सगळं साहित्य इथे ठेवलंय. तर लगेच दिवा लावून पूजेला सुरुवात करते. तर दुहेरी वातीचा एकतर तेलाचा किंवा तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. काही भागात अशी पद्धत आहे की पूजेमध्ये म्हणा किंवा औक्षणामध्ये म्हणा 2 दिवे वापरण्याची पद्धत आहे. तुमच्याकडे तसं असेल तर तुम्ही नक्की तसं करू शकता, कारण बरेच जण व्हिडिओच्या खाली कमेंट करतात की आमच्याकडे एक दिवा लावून पूजा कधीच होत नाही. तर बघा, प्रत्येक भागातली पद्धत वेगवेगळी असल्यामुळे आता आमच्याकडे जे आहे त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत असते आणि आमच्याकडे एकच दिवा लावला जातो, फक्त त्या दिव्यामध्ये दुहेरी वात लावली जाते, एकतर तेल किंवा तूप त्या दिव्यामध्ये घातलं जातं, दोन्ही मिक्स केलं जात नाही. तर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, त्याला हळदी कुंकू फूल अक्षता वाहायच्या, नमस्कार करायचा आणि लगेचच पुढची पूजा सुरू करायची. मी तुम्हाला प्रत्येक सोमवारची पूजा अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे, यामुळे तुम्हाला अगदी सहजरित्या ती करता आली. आता या म्हणजे चौथ्या श्रावणी सोमवारी सकाळपासूनच आपण नेहमीप्रमाणे व्रताला सुरुवात करायची. उपवास धरायचा, दिवसभर उपवास करून संध्याकाळी म्हणजे प्रदोष काळात आपण जी पूजा करतो तर तेव्हा एकदा पूजा करायची, देवाला महानैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर आपण हे व्रत सोडू शकतो, म्हणजे व्रताचं पारण करू शकतो.
आता इथे तुम्ही पाहू शकता एका ताटामध्ये मी थोडेसे तांदूळ ठेवले, त्याच्यावर शिवलिंग ठेवलं आणि या शिवलिंगावर सर्वप्रथम पाण्याचा अभिषेक करून घेतला. म्हणजे शिवलिंग सर्वप्रथम आपल्याला पाण्याने स्वच्छ करून घ्यायचं असतं. त्यानंतर अभिषेकासाठी आपण एकतर दूध वापरू शकतो, दही वापरू शकतो, पंचामृत वापरू शकतो किंवा बरेच जण उसाचा रस म्हणा किंवा अजूनसुद्धा काही पदार्थ असतात की फक्त मध असेल, फक्त तूप असेल तर हेही वापरलं जातं. तुम्हाला यापैकी जे सहज मिळेल, ज्याने सहज तुम्हाला अभिषेक करता येईल, तुमच्याकडे जो पदार्थ उपलब्ध आहे तर त्याचा अभिषेक तुम्ही शिवलिंगावर करून घ्या. एकदा की तो अभिषेक करून झाला की त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा शिवलिंग पाण्याने स्वच्छ करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की माझ्याकडे एकही पदार्थ नाहीये किंवा मला अगदी वेळ वाचवायचा आहे आणि पटकन पूजा करून घ्यायची आहे, तर पहा शिवलिंगावर फक्त एक तांब्याभर पाणी मनापासून अर्पण केलं तरी भोळे महादेव प्रसन्न होतात. त्यामुळे मग फक्त पाण्याने अभिषेक करून घेतला आणि लगेचच कपड्याने शिवलिंग कोरडं करून पुसून घेतलं तरीही चालेल. फक्त आपल्याला अभिषेक करताना तो मुक्याने करायचा नाहीये, मनातल्या मनात महादेवांचं नामस्मरण सतत चालू राहू द्यायचं. सांब सदाशिव सांब सदाशिव किंवा ओम नमो पार्वती पतये हर हर महादेव. आणि अजून सांगायचं झालं तर आपण नमः शिवाय नमः शिवाय हा जप देखील करू शकतो. त्याच्यानंतर काय करायचं, शिवलिंगावर अशा पद्धतीने चंदनाचं किंवा अष्टगंधाचं लेपन करून घ्यायचं. तुम्ही हवं तर सर्व बाजूंनी शिवलिंगावर भस्म लावला तरीही चालेल. मी तुम्हाला पुन्हा एकदा इथे आठवण करून देऊ इच्छिते की ज्यांच्याकडे शिवलिंग देवघरामध्ये ठेवण्याची पद्धत नाही किंवा अद्याप तुम्ही ते घेतलेलं नसल्यामुळे तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही मातीचं किंवा वाळूचं शिवलिंग बनवून त्याची मनोभावे पूजा केली तरीही चालेल. फक्त जेव्हा आपण पार्थिव म्हणजे मातीचं किंवा वाळूचं शिवलिंग बनवून त्याची पूजा करतो तर असं शिवलिंग आपल्याला पूजा झाल्यावर लगेचच 10-15 मिनिटांच्या आत विसर्जित करावं लागतं. आता तुम्हाला समजा संध्याकाळी सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे, संध्याकाळी पुन्हा एकदा पूजा करायची आहे, तर मग तुम्ही काय करायचं, असं पार्थिव शिवलिंग दिवसभर राहू द्या. संध्याकाळी एकदा पूजा महानैवेद्य झाला की लगेचच तुम्ही त्यावेळेस त्या झाडाच्या कुंडीतच ती माती विसर्जित करून द्या. शिवलिंग आपल्याला तिथेच विसर्जित करून द्यायचं असतं. बघा, आपल्या देवघरामध्ये जर शिवलिंग असेल तर त्याची पूजा मी तुम्हाला दाखवत आहे. एक पांढरा कपडा पाटावर किंवा चौरंगावर अंथरून घ्यायचा, त्याच्यावर आपण आपलं देवपूजेतलं ताम्हण ठेवायचं. तुमच्याकडे अभिषेक पात्र असेल, ज्याला गळती असं म्हटलं जातं खरं तर, पण मग बऱ्याच जणांना हा शब्द पटत नाही, त्यामुळे सांगते की अभिषेक पात्र. तर मग ते ठेवायचं असेल तर मग त्यातलं जे पाणी गळत राहतं आणि मग ते पाणी सगळीकडे पसरू नये, कपडा ओला होऊ नये म्हणून आपण ताम्हण वापरतो. बाकी आपल्याला शिवामूठ सुद्धा वाहायची असते, दुसऱ्या दिवशी पूजा उचलणंही आपल्याला सोपं जातं म्हणून आपण ताम्हणाचा वापर करतो. नाहीतर मग डायरेक्ट सुद्धा आपल्याला पाटावर अंथरलेल्या पांढऱ्या रंगाच्या आसनावर मधोमध थोडेसे तांदूळ ठेवून सुद्धा शिवलिंग स्थापन करता आलं असतं आणि त्याची पूजा सुद्धा करता आली असती. असो, इथे मी ताम्हणामध्ये थोडेसे तांदूळ ठेवले, त्याच्यावर शिवलिंग स्थापन करून घेतलं.
या शिवलिंगाला ज्याही वस्तू पूजेसाठी लागतात तर मग त्या सगळ्या आपण एक एक करून वाहून घ्यायच्या. जसं की पांढरा कच्चा धागा किंवा पूर्णपणे पांढऱ्या रंगाचं कापसाचं वस्त्र आपण शिवलिंगावर वाहायचं. त्याच्यानंतर 1, 3, 5, 7, 9, 11 ते 108 या संख्येपर्यंत आपल्याला बेलपत्र शिवलिंगावर वाहता येतात. एक बेलपत्र वाहिलं तरी पुरेसं होतं. फक्त बेलपत्र जे आहे ते पालथं म्हणजे बेलपत्राची जी सुलट बाजू आहे ती शिवलिंगाला टेकली पाहिजे, म्हणून आपण ते पालथं करून वाहत असतो. बेलपत्र कुठेही डागाळलेलं, तुटलेलं किंवा चिरलेलं असता कामा नये. चांगल्या पद्धतीचं बेलपत्र पाहून घ्यायचं आणि ते शिवलिंगावर नमः शिवाय नमः शिवाय असं म्हणत वाहून द्यायचं. आपण दुर्वा देखील वाहू शकतो किंवा अजून ज्या पत्री जसं की आघाडा असेल किंवा शिवलिंगाच्या पूजेसाठी ज्याही पत्रींचा वापर होतो त्या वाहिल्या तरीही चालतं. पांढऱ्या रंगाची फुलं किंवा गोकर्णाची निळी फुलं, पांढरी फुलं आणि ऋतुमानानुसार आपल्याला सध्या जी फुलं उपलब्ध होतात तीही आपण शिवपूजेमध्ये नक्कीच वापरू शकतो. आपला हा शेवटचा श्रावणी सोमवार असल्यामुळे आपण शिवलिंगाची सकाळी पूजा करत असताना किंवा काही जण फक्त संध्याकाळी म्हणजे प्रदोष काळामध्येच पूजा करतात, तर त्यावेळेस शिवलिंगावर आपण दही भाताचं लेपन देखील करू शकतो. अगदी थोडासा दही भात आपण एका वाटीत घ्यायचा, तो हाताने थोडासा कुस्करायचा जेणेकरून शिवलिंगावर तो आपल्याला सर्व बाजूंनी व्यवस्थित लावता येतो. तर यामुळे काय होतं, आपण जेवढेही श्रावणी सोमवार केले तर ते व्रत करताना आपल्याकडून कळत नकळत ज्या काही चुका झालेल्या असतील तर त्यांचं क्षालन महादेवांकडून व्हावं यासाठी दही भाताचं लेपन श्रावणाच्या चौथ्या किंवा मग शेवटच्या श्रावणी सोमवारी करण्याची पद्धत आहे. तुम्ही सुद्धा अवश्य करू शकता. आता बघा, शेवटचा श्रावणी सोमवार असल्यामुळे आपल्याला शिवलिंगावर जव हे धान्य शिवामूठ म्हणून वाहायचं आहे. तर जव हे धान्य अशा प्रकारचं असतं. काही ठिकाणी याला जवस तर काही ठिकाणी याला यव असं म्हटलं जातं. तर आपण काय करतो, शिवामूठ उजव्या हातावर घेतो, जे काही धान्य असेल ते, त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडतो आणि शिवामुठीचा मंत्र म्हणत म्हणत आपण ते धान्य शिवलिंगावर अर्पण करत असतो. विवाहित म्हणजे त्यातल्या त्यात सौभाग्यवती महिलांनी ही शिवामूठ वाहताना काय म्हणायचं, शिवा शिवा महादेवा, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्यांची, दिराजावांची, नंदांची, भरताराची, नावडती आहे ती आवडती कर रे देवा. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही विवाहित आहात पण तुम्ही पुरुष आहात, तुम्ही पती हयात नसलेल्या विवाहित स्त्रिया आहात किंवा तुम्ही कुमारिका मुली, कुमार मुलं असाल तर तुम्ही फक्त काय म्हणायचं शिवामूठ वाहताना, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण कर रे देवा किंवा सगळ्यांचं त्याचबरोबर आमचंही कल्याण कर रे देवा, अशा पद्धतीने तुम्ही तो मंत्र म्हणू शकता. असंच संस्कृतमध्ये काय म्हटलं जातं, नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगीभुंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. तर अशा पद्धतीने तो संस्कृत मंत्र म्हटला जातो. पण माझ्या मते मराठी सगळ्यांना अगदी सहज बोलता येतं, सहज म्हणता येतं, तर तुम्ही या पद्धतीने देखील मराठीत म्हणू शकता. त्यानंतर शिवलिंगाला आपण फळांचा नैवेद्य म्हणा किंवा तुम्हाला काही भाजीपोळीचा किंवा काही गोड पदार्थांचा नैवेद्य या दिवशी दाखवायचा असेल तर तोही तुम्ही दाखवू शकता, कारण आपण उपवास महादेवांच्या नावाने करतो, देवाला उपवास नसतो, हे नेहमी लक्षात असू द्या. नाहीतर मग काही जणांना काय वाटतं की आपल्याला उपवास आहे ना, तर मग उपवासाचेच पदार्थ आपण देवाला नैवेद्य म्हणून त्यावेळेस दाखवले पाहिजे, तर असं काही नाहीये. आपण फळं किंवा जे काही आपल्याला त्यावेळेस सहज शक्य होतं की आपण नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे, तर लगेचच देवापुढे तो नैवेद्य दाखवायचा, पाणीसुद्धा ठेवायचं, शिवामुठीची कहाणी आठवणीने वाचायची किंवा घरातील एखाद्याला वाचायला सांगून आपण ती ऐकू शकतो. आता यूट्यूबचा ऑप्शन आहे, तर यूट्यूबवर व्हिडिओ असतात शिवामुठीच्या कहाण्यांचे, तर तो व्हिडिओ प्ले करून द्यायचा आणि तुम्ही शांतपणे ऐकण्याचं काम करायचं. पण लक्षात ठेवा, तुम्ही आवर्जून ही कहाणी वाचायची आहे, त्याशिवाय आपलं व्रत पूर्ण होत नाही. ज्यांनी आतापर्यंत श्रावणाचे एकही सोमवार केले नाही, तर आतापर्यंत 3 सोमवार झाले, तुम्ही ते सोमवार केले नसतील, पण तुम्हाला चौथ्या श्रावणी सोमवारी असं वाटतंय की मला हे व्रत करायचं होतं, काही कारणांमुळे मी करू शकले नाही, करू शकलो नाही, पण चला शेवटचा श्रावणी सोमवार तरी आपण करू, तर तुम्ही या श्रावणी सोमवारी शिवलिंगावर आधीच्या तीनही श्रावणी सोमवारच्या शिवामुठी देखील वाहू शकता. जसं की पहिली शिवामूठ तांदळाची होती, त्यानंतर तिळाची होती, त्यानंतर मुगाची तिसरी शिवामूठ होती आणि आता ही जव या धान्याची. तर पहा, जवस हे जे धान्य आहे, म्हणजे आता हे जे आपण वाहिलं ना जव, यालाही काही जण जवसच म्हणतात, पण जवस म्हणून अजून एक वेगळं धान्य आहे, त्याला इंग्लिशमध्ये फ्लॅक्स सीड्स किंवा काही भागांमध्ये अळशी असंही मराठीतून म्हटलं जातं, ज्याची आपण चटणी करून खातो. महिलांसाठी ही अळशी म्हणजेच फ्लॅक्स सीड्स खूप उपयोगी ठरतात. तर मग ते धान्य आपल्याला वाहायचं नाहीये, हेच म्हणजे हीच जव आपल्याला चौथ्या श्रावणी सोमवारी वाहायची आहे. याचं कारण म्हणजे आपण प्रत्येक सोमवारी जेही धान्य शिवामूठ म्हणून शिवलिंगावर अर्पण केलेलं आहे तर त्यांना हविषान्न असं म्हटलं जातं. हविषान्न हे यज्ञात वापरलं जातं, त्यामुळेच त्यांना शिवामूठ वाहण्याला म्हणून सुद्धा खूप महत्त्व दिलेलं आहे. तर हे लक्षात ठेवा. बाकी फ्लॅक्स सीड्स म्हणजे जी अळशी असते, जिला जवस असंही म्हटलं जातं, तर त्याचा समावेश हविषान्न म्हणून होत नाही, म्हणून आपल्याला हीच जव या शिवलिंगावर चौथ्या श्रावणी सोमवारच्या निमित्ताने शिवामूठ म्हणून वाहायची आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल की शिवलिंगावरचं जे धान्य आपण दरवर्षी शिवामूठ म्हणून वाहतो तर ते बदलत का नाही, तेच तेच का असतं आणि त्यांचा क्रमसुद्धा बदलत नाही. बघा, पहिल्या श्रावणी सोमवारी तांदूळ, दुसऱ्या श्रावणी सोमवारी तीळ, तिसऱ्या श्रावणी सोमवारी हिरवे मूग, त्यानंतर चौथ्या श्रावणी सोमवारी जवस आणि पाचवा श्रावणी सोमवार जर आला तर त्यावेळेस आपण सातू हे धान्य वाहत असतो. आणि सातूमध्ये काय असतं, हरभरा, गहू किंवा हे जे जव असतात ते 2-3 धान्य एकत्र करून त्यालाच सातू असं म्हटलं जातं. बघितलं तुम्ही, इतकी सोपी असते श्रावणी सोमवारची म्हणजे आपल्या श्रावणी सोमवारच्या शिवामूठ व्रताची पूजा. तर तुम्ही सुद्धा या शेवटच्या श्रावणी सोमवारचा लाभ नक्की घ्या, याच पद्धतीने पूजा करा.
आणि सगळ्यात शेवटी शिवलिंगाला धूपदीपांनी ओवाळून घ्या, मनोभावे नमस्कार करा. पूर्ण जे काही आपण श्रावणी सोमवारचं व्रत केलं त्यामध्ये आपलं काही चुकलं माकलं असेल, चुकून एखादी चूक घडली असेलच तर त्यासाठी महादेवांना म्हणा माफ करा. मनापासून क्षमा मागितली तर देव आपल्याला कधीही रागवत नाही किंवा कोणत्याही प्रकारची शिक्षा करत नाही. खरं तर देव या शब्दाचा अर्थच असा आहे, जो आपल्यावर दया दाखवतो तो देव, जो दया दाखवत नाही त्याला आपण देव नाही तर दुसरं काहीतरी म्हणतो, ते तुम्हाला चांगलं माहितीच आहे. तर या पद्धतीने आपण मनोभावे महादेवांची ही शेवटच्या श्रावणी सोमवारची पूजा करायची. त्यानंतर आपल्याला कापूर आरती आठवणीने लावायची आहे. कापूर आरती लावल्याबरोबर लगेचच दोन्ही हात जोडून महामृत्युंजय मंत्र किंवा मग कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि ही कापूर आरती किंवा यालाच शिवस्तुती असंही म्हटलं जातं, तर ते तुम्ही म्हणू शकता. किंवा मग लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषयकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा ही जी आरती आहे ती म्हणालात तरीही चालेल. शेवटचा श्रावणी सोमवार असल्यामुळे सेवा काय काय करू शकतो आपण, तर शिवलीला अमृत या ग्रंथामधला 11वा अध्याय आपण या दिवशी वाचू शकतो. त्याचबरोबर ज्यांना एकदिवसीय शिवलीला अमृत या ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर ते सुद्धा करू शकतात. आणि आपल्याला रुद्राक्षाच्या माळेवर भगवान शिवशंकरांच्या नावाचा जप करता येईल, नाहीतर मग आपण दोन्ही हात जोडून प्रभू श्रीरामांचा जप केला तरीही चालतं. म्हणजे भलेही व्रत आपण भगवान शिवशंकरांच्या नावाने करतोय, पण तरी आपल्याला यामध्ये अशी परवानगी आहे की आपण प्रभू श्रीरामांचा जप याच्यामध्ये करू शकतो. जय श्रीराम जय श्रीराम या पद्धतीने आपल्याला तो मंत्र म्हणता येईल आणि जप करता येईल. तर मंडळी, आपल्याला अजून एक महत्त्वाची गोष्ट या श्रावणी सोमवारी अशी करायची आहे, कारण हा शेवटचा श्रावणी सोमवार आहे. आपण जे शिवामुठीचं व्रत केलं त्याचं उद्यापन सुद्धा आपल्याला आठवणीने करायचं आहे. उद्यापन म्हणजे काय, व्रताची सांगता, त्यानिमित्ताने आपण अन्नदान करू शकतो. किंवा हे शिवामुठीचं व्रत आपण केलं त्यामध्ये सौभाग्यवती स्त्रिया तुम्ही असाल तर मग तुम्ही तुमच्या आसपासच्या 5-1 महिलांना तुमच्या घरी बोलवू शकता किंवा एखादीला बोलवलं तरीही चालेल. कुणी यायला तयार नसेल किंवा तुमच्याकडे नाही जात एकमेकींकडे असं काही वातावरण असेल तर घरातल्याच एखाद्या दुसऱ्या सवाष्णी स्त्रीला तुम्ही सौभाग्याचा एखादा अलंकार, सौभाग्य लेणं आपण ज्याला म्हणतो, जसं की कुंकवाची डबी, टिकल्यांची डबी, नाहीतर मग कुंकवाचा करंडा म्हणा, अजून सौभाग्य लेण्यांमध्ये काय येतं, हिरव्या बांगड्या येतात. तर यापैकी तुम्हाला जे शक्य होईल ते त्या सवाष्ण स्त्रीला द्या, तिला नमस्कार करा. भलेही ती तुमच्यापेक्षा वयाने मोठी असेल किंवा वयाने लहान असेल, पण मग जेव्हा आपण असं उद्यापनाला आपल्याकडे कुणाला तरी बोलवतो तर ती व्यक्ती वयाने आपल्यापेक्षा लहान असली किंवा नात्याने लहान असली तरी पण आपण तिला नमस्कार करत असतो. तर या पद्धतीने तुम्हाला उद्यापन करता येईल.
ज्या विवाहित स्त्रिया नाही आहेत पण मग जे पुरुष आहेत त्यांनी सुद्धा शिवामुठीचं व्रत केलं, शिवामूठ वाहिली. आणि ज्या महिला ब्रह्मचारिणी आहेत, म्हणजे ज्या महिलांचे पती आता या जगात नाहीत, हयात नाहीत, तर अशा महिलांना सुद्धा ब्रह्मचारिणी हा दर्जा दिला जातो, ब्रह्मचारिणी त्यांना म्हटलं जातं. आणि जे अविवाहित मुलं असतील, ज्या अविवाहित मुली असतील त्यांनी सुद्धा या शिवामुठीच्या व्रताचं उद्यापन करण्यासाठी म्हणून एखादा दानधर्म केला तर अतिउत्तम. म्हणजे तुम्ही तुमच्या घरी कुणाला तरी जेवायला बोलवू शकता, हेच तुमचं त्या व्रताचं उद्यापन होऊ शकतं. किंवा बाहेरसुद्धा आपल्याला बरीच अशी जनता पाहायला भेटते की ज्यांना खरोखर दोन वेळचं सुद्धा खायला व्यवस्थित मिळत नाही, अगदी रस्त्यावर सुद्धा बरेच जण बसलेले असतात. तर मग शिवामुठीची तर मुख्य महतीच ही आहे की आपण आपल्या घासातला घास तरी दुसऱ्याला दिला पाहिजे, तेवढी देण्याची तरी आपली पात्रता असली पाहिजे. नाहीतर काही जणांना आपल्याकडे भरपूर असलं तरी एकटं एकटं खाण्याची सवय असते, पण जेव्हा आपण असा आपला घासातला घास दुसऱ्याला देण्याची पात्रता ठेवतो किंवा देतो मोकळ्या मनाने, तर देव आपल्याला त्याच्या दुप्पट तिप्पट पटीने जास्त देत असतो आणि ते पुण्य आपल्या गाठीशी कायम राहतं, कुठे ना कुठे ते आपल्याला नक्कीच कामात येतं. तर मग या शेवटच्या श्रावणी सोमवारला अजिबात चुकवू नका. आठवणीने शिवामुठीच्या व्रताचं उद्यापन तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसं शक्य होईल तसं करा आणि महादेवांचे जास्तीत जास्त आशीर्वाद त्या निमित्ताने प्राप्त करून घ्या. मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावणी सोमवारची संपूर्ण माहिती सांगितली. आता जी पूजा असते ती आपण मंगळवारीच काढायची. जसं आपण मागचे 3 सोमवार केले त्याच्यानंतर प्रत्येक मंगळवारी आपण ती पूजा काढायचो, म्हणजे त्यातलं जे निर्माल्य असेल तर ते सगळं व्यवस्थित ठिकाणी विसर्जित करायचो, शिवलिंगाला पुन्हा एकदा स्नान घालायचो आणि ते कोरडं करून पुन्हा एकदा देव्हाऱ्यामध्ये स्थापन करून द्यायचो. आणि ज्यांनी पार्थिव शिवलिंगाची पूजा केलेली असेल त्यांचा तर काही विषयच येत नाही, त्यांनी ते त्याच दिवशी विसर्जन करायचं असतं. जिथे आपण ते शिवलिंग घडवलं तिथेच आपण ते विसर्जित करून द्यायचं असतं. तर मंडळी, माझ्या मते या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला चौथ्या श्रावणी सोमवारची जेवढी माहिती असते तेवढी सगळी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीसुद्धा तुमचे काही प्रश्न असतील, तुमच्या मनामध्ये अजून काही शंका असतील तर या व्हिडिओच्या खाली जो कमेंट्स बॉक्स दिलेला आहे तिथे तुमची कमेंट, तुमचे प्रश्न जरूर लिहा. मी तुम्हाला लगेचच तिथे उत्तर देऊन टाकेल. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, सर्व लोकांना पाठवा, म्हणजे त्यांना सुद्धा या श्रावणी सोमवारच्या व्रताची माहिती मिळेल. शेवटच्या श्रावणी सोमवारी काय करायचं आहे तेही समजेल. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. आणि असेच तुम्हाला नवनवीन धार्मिक आध्यात्मिक माहितीचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. साईडला दिलेलं घंटीचं बटनसुद्धा दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत वेळेवर येत राहील. धन्यवाद आणि तुम्हाला चौथ्या श्रावणी सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा.